नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. निवडणूक मग ती कोणतीही असो, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा किंवा विधान परिषद, राज्यातलं एक नाव मात्र कायम चर्चेत असतं आणि ते नाव म्हणजे भाजपच्या pankaja munde. पण आजच भाजपकडून राज्यसभेसाठी जाहीर झालेल्या तीन नावांमध्ये चक्क pankaja munde यांचं नावच नाहीये. त्यामुळं pankaja munde यांच्या बाबतीत आता उरले चर्चेपुरती अशी काहीशी अवस्था झाली आहे. काही दिवसांपूर्वीच pankaja munde यांनी आपलं नाव केवळ चर्चेत असतं पण उमेदवारी काही मिळत नाही असा नाराजीचा सूर आळवला होता. इतकंच नव्हे तर राज्यात तीन पक्षांची सत्ता असल्यानं आता माझ्यासाठी मतदारसंघच शिल्लक राहिला नाही अशी खदखद देखील व्यक्त केली होती. राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झालाय, माझा राजकीय वनवास झालाय असंही त्यांनी एका जाहीर कार्यक्रमात बोलून दाखवलं होतं. 3 वेळा नगरसेवक आणि एक वेळ आमदार राहूनही पक्षानं दुर्लक्षित केलेल्या पुण्यातील कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन भाजपनं त्यांची नाराजी दूर केली. पण 2 वेळा आमदार मंत्री राहिलेल्या pankaja munde यांच्या नाराजीचं काय? त्यांची ही नाराजी यापुढेही कायम राहिली तर एकनाथ खडसे यांच्याप्रमाणे त्या सुद्धा कायमच्या बाजूला पडू शकतात. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.